नमस्कार मंडळी, पूर्ण पाजपंढरी दिसते. तिकडे आहे आमचा सुवर्णदुर्ग किल्ला, जो की जागतिक दर्जाचं त्याला स्थान मिळालं आहे. आणि तो तिथे साईडलाच गोवा किल्ला आहे आणि फत्तेगड आहे. असे एका साईडला तीन किल्ले आहेत.
इथून आपला रोड होतोय बघ.
हा हा ना, जाम भारी.
कोणता रोड होतोय बघ. काय बोलतात ते?
आपण आलेलो आहोत दापोली दर्शनच्या या मुरुड किनाऱ्यावरती. समुद्र किनारे आपल्याकडचे हे सलग आहेत, कर्दे, मुरुड, तिकडे पाळंदे, सालदुरे, सालदुरे, पाळंदे, असे पुढे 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 समुद्र किनारे आहेत. आणि हे दापोली दर्शन आपण करतोय हे श्री गणेश भुवड यांच्या माध्यमातून आपल्याला फिरतात, जे दापोलीचे गाईड आहेत. तर चला, अजून आपल्याला खूप फिरायचं आहे. चला, बाय बाय.
एंड करूया. नमस्कार मंडळी, दापोलीमध्ये आपण मुरुड बीच इथे आलेलो आहेत. मला तुम्ही आता मुरुड बीच इतका सुंदर आणि स्वच्छ आहे किनारा <clears throat> बघायलाच तुम्ही.
मंडळी, आता आपण आहोत पाळंदे बीचला. तर चला बीचवरती जाऊया आणि आनंद घेऊया. आपण दापोली दर्शन करतोय श्री गणेश भुवड दापोलीचे गाईड यांच्या मार्फत. हे बघा, गाडी इकडे उभी आहे आमची.
आपल्या दापोली दर्शनमधला सनसेट पॉईंट बघू शकता, अंजारला बायपास. हा काय पिशवी घेऊन आली की काय? हो गुरुसाहेब, काय म्हणता? सध्या तिकडे सोडून डायरेक्ट इकडे आले हो. होय काय? ठीक आहे, ठीक आहे.
दापोलीचे गाईड श्री गणेश भुवड हे आपल्याला दापोली दर्शन करवत आहेत. तर बघू शकता ते आपल्याला इथे घेऊन आलेत. छान निसर्गरम्य वातावरण आहे. इथून संपूर्ण पाजपंढरी दिसते. तिकडे आहे आमचा सुवर्णदुर्ग किल्ला, जो की जागतिक दर्जाचं त्याला स्थान मिळालंय. आणि तो तिथे साईडलाच गोवा किल्ला आहे आणि फत्तेगड आहे.
आणि फत्तेगड.
असे एका साईडला 3 किल्ले आहेत.
इथून आपला रोड होतोय बघ, कोणता रोड होतोय बघ.
हा हा ना, जाम भारी.
काय बोलतात ते?
स्टॉपला अशी गाडी नाही ॲव्हरेज देत ना?
नाही नाही.
कड्यावरचा गणपती बाप्पा
नमस्कार मंडळी, दापोली दर्शन करतोय. दापोली दर्शनमधील आपला हा कड्यावरचा गणपती दर्शनासाठी आपण आलेलो आहोत. तर चला तर मग बघूया आपण कड्यावरचा गणपती.
आहेत, मग जाता येईल आपल्याला.
लाईट लाईट
वरचा दिसतोय का पांढरा पांढरा, तिथून लाईट अशी.
थांब भारी ना.
लय भारी, लय भारी.
हा.
भारी आहे, पण तो लिफ्ट पाहिजे होती.
लिफ्ट पाहिजे होती.
अरे हो, खाली येताना माणूस दमतोय.
जमतो म्हणजे पाय दुखतात. मंडळी, आम्ही आलो होतो लाईट हाऊसला. हे बघा, श्री गणेश भुवड हे दापोलीचे गाईड आपल्याला त्यांच्या मार्फत दापोली दर्शन या विसरलो, दापोली दर्शन यामधून आम्ही संपूर्ण दापोली फिरतोय पॅकेजेसच्या माध्यमातून. तर आता आम्ही दापोलीतली बरीच ठिकाणं फिरत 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 आता आम्ही आलोय आंजर्ल्यामधल्या या दीपस्तंभाजवळ, लाईट हाऊसजवळ. चला, आता कुठे जायचं आपल्याला दादा?
अरे, आंजर्ला बीच.
आता आंजर्ले बीचला जाणार आणि मग तिथून आता आम्ही दमलोय फिरून फिरून, मग आम्ही <laughs> बरीचशी ठिकाणं आमची फिरायची राहिलेत, पण ते पुढच्या वेळेला फिरवतील आम्हाला.
ठिकाण आमची राहिली.
तर आता बीच करून आपण मग घरी जाऊया. पण मंडळी, जर तुम्हाला दापोली दर्शन खरंच म्हणजे व्यवस्थितरित्या जर करायचं असेल तर तुम्ही दापोली दर्शनच्या माध्यमातून दापोलीचे जे गाईड आहेत गणेश भुवड त्यांना तुम्ही संपर्क करा. त्यांच्या पॅकेजेसबद्दल, बाकी त्यांच्या कॉन्टॅक्ट आणि सर्व गाडी कशी आहे काय या संदर्भात संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ.
दीपस्तंभ.
तर मंडळी, आम्ही फिरत फिरत आता आंजर्ले बीचला आलोय. संपूर्ण माहिती तुम्हाला दादाने तसेच मनीने सुद्धा सांगितले. आमचा सकाळपासूनचा अनुभव प्रचंड भारी होता, म्हणजे मजा आली आम्हाला. जे जे दापोलीतील ठिकाणं माहिती नव्हती ते आम्हाला दापोली गाईडच्या माध्यमातून आम्हाला कळाली. दापोली दर्शनच्या माध्यमातून श्री गणेश भुवड जे दापोलीचे गाईड आहेत त्यांना तुम्ही संपर्क करा. तर तुम्ही सुद्धा दापोलीत या, दापोलीत तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद.